प्रभूला स्तुती असो. सर्वांना Praise the Lord. आपला तारणारा येशू ख्रिस्ताच्या नावावर तुम्हाला सर्वांना सलाम. खरोखर शेवटचा दिवसमध्ये आहे आपण. प्रभू लवकरात लवकर येणार आहे, काही वेळ नाही. देवदूत तयार करून म्हणजे कधी तुतारा वाजवू का म्हणून देवाकडे बघत आहे असेल बहुतेक. देवाने आज्ञा दिल्यावर लगेच तुताराचा आवाज ऐकणार, प्रभू येणार. त्यांच्या लोकांना त्यांनी तयार केलेले मंडळी वधू त्यांनी गपचिप घेऊन जाणार आणि सर्वकालिक त्यांच्याबरोबर राहणार. असला निरीक्षण, असला आपला होप देवाने दिल्याबद्दल आभारी आहे. आणि असं परिस्थितीमध्ये देवाचा सेवा सुवार्ता पोचणार नाही अनेक ठिकाणी, मग सुवार्ता सांगून येशूबद्दल सांगून मग अनेक लोकांना नरकातून वाचवायसाठी मग काम करणारे रोफे चॅनलबद्दल देवाला पहिला स्तुती असो. आणि खरोखर त्या ग्रुपमध्ये, त्या इन्स्टिट्यूटमध्ये करणारे काम करणारे सर्व स्टॅफाला देवाच्या नावावर आभारी आणि सलाम. खरोखर त्यांच्या सेवा अनेक अनेक प्रकारचे आशीर्वाद करू दे. आणि एक लहान लहान ठिकाणी म्हणजे अगदी कोपरा कोपऱ्यात ह्या लो रोफे चॅनलद्वारा देवाचा सुवार्ता, येशूचा सुवार्ता पोचू दे म्हणून आपण प्रार्थना पण करूया. ओके. आणि आजचं वचन आपण पवित्र शास्त्रामध्ये एक वचन वाचूया. प्रकटीकरण दुसरा अध्याय तिसरा वचन आणि शेवटचा भाग, आणि तू थकले नाहीस. किती छान वचन आहे. आणि तू थकले नाहीस आणि तू ख खचून गेले नाहीस. हो, ह्या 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 वर्तमान ह्या ह्या गोष्टी खूप चांगले. हे देवाने दिलेले मोठा सर्टिफिकेट आहे. आणि प्रकटीकरणमध्ये पहिला येशू ख्रिस्ताचा निर्गमानंतर म्हणजे पवित्र आत्मा झाल्यावर आणि येशू ख्रिस्ताच्या नावावर मंडळी स्थापन झाल्यावर भरपूर छळ झाले, भरपूर यहुदी लोकांच्याकडून भरपूर त्रास झाले. त्या टायमाला देवाचा इच्छाप्रमाण मंडळी पवित्र आत्माचा अभिषेकाने मंडळी वाढत होता. आणि त्या काळामध्ये देवाच्या लोकांना भरपूर त्रास झाले. म म्हणून म्हणले, आणि तू खचले गेले नाहीस, माझ्या नावामुळं तू दुःख सोसले आहे. भरपूर दुःख सोसले, भरपूर त्रास आले, परंतु तू खचले नाही, तू थकले नाही आणि तू शाबाश, तुझं एक सर्टिफिकेट देतो म्हणून त्या काळामध्ये देवाने लिहिलेले होता.
म्हणजे काय, सात मंडळीला प्रकटीकरणमध्ये योहान लिहिलेले पत ह्याच्यामध्ये सात मंडळी सात प्रकारची एजेस दिसतात. म्हणजे येशू ख्रिस्त गेले पुनरुत्थान करून म्हणजे परलोकात गेले नंतरची एजमध्ये पहिला मंडळी होता, नंतर दुसरा, आता शेवटचा मंडळी लवोदिकिया मंडळी. ह्या काळामध्ये खरोखर एक पण सर्टिफिकेट नाही, एक पण चांगलं शबाश गोष्टी नाही. देवाचा इच्छा आहे असं आहे. पहिल्या मंडळीमध्ये तुम्ही तुम्हाला कसं म्हणले तू थकले नाही, असं शेवटच्या मंडळीमध्ये पण म्हणायला देवाला आवडते. आणि देवाचं आगमनासाठी आपण तयार झालेले आहे. मग देव म्हणतात तुम्हाला मला ह्या सर्टिफिकेट द्यायला इच्छित होते नाही, तू थकले नाही रे, शाबाश, तुला चांगल्या गोष्टी झाले. आणि असं बोलायला देवाला आवडते. खरोखर आपल्या जीवनामध्ये सुद्धा म्हणजे अनेक गोष्टी अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये आहे. आपण देवाचा मंडळी म्हणजे देवाचा वधू मंडळी ते उचलत गा जाणार आहे. म्हणजे मेघामध्ये मेघारूढ येशू येताना आपण पण उचलत जाणार आहे. त्या अगोदर देवाचा इच्छा आहे तुम्हाला मला एक सर्टिफिकेट देवाकडून घ्यायचं. तू थकले नाहीस, शाबाश, तू थकले नाही, तुला का बहुमान काय प्रतिफल तुला मिळणार आहे, असं देव बोलू दे. मग आपण वचन वाचत असताना आणि हे तक हे तकवा म्हणजे तीन प्रकारची. पहिला पहिला तकवा शारीरिक, आणि उत्पत्ती पंचवीसमध्ये एकोणतीस पासून आहे, येशाव थकून गेले. आणि यहोशुवा दोन नऊ चोवीसमध्ये ते इस्रायल लोक युद्ध करताना गळून गेले. आणि शास्त्राच्या काळामध्ये गिद्योन त्यांच्याबरोबरचं तीनशे लोक थकले, परंतु पुढे गेले, असंच पाठलाग केले, शत्रूला हे केले. आणि पहिला शमूएल चौदा अठ्ठावीसमध्ये आणि सौलाचा लोक युद्ध करताना खूप व्याकुळ झालेले आहे, ते थकलेले आहे. आणि दुसरं शमूएल सोळा दोनमध्ये मग थकले थकले भागाल्यासाठी म्हणजे सीबाने कोणाचं ते मेफीबोशेतचं सेवक ते सीबाने एक द्राक्ष द्राक्षरस आणून दिले तो थकलेल्या लोकांना. आणि हे सर्व गोष्टी कसलं आहे, हे दावीद सुद्धा पलेस्ती लोकांचा बरोबर एकदा करताना थकलेले होता. आणि हे सगळं शारीरिक थक म्हणजे शारीरिक ते आलसट म्हणजे फेंट झाले, परंतु मानसिक पण आहे. आपल्या जीवनामध्ये विश्वासणार लोकांच्या जीवनामध्ये, ख्रिस्ती लोकांच्या जीवनामध्ये अनेक सुनामी आणि पूर आले तर अनाऊन्समेंट असते, अरे इकडं जा इकडं जा, तुम्ही व्यवस्था करा. परंतु सुनामीला काही अनाऊन्समेंट नाही, झोपलेले लोक झोपलून उडून जाते. अरे आपल्या जीवनामध्ये, ख्रिस्ती लोकांच्या जीवनामध्ये बिन सांगताना आलेले किती सुनामी, किती सुनामी. त्यावेळा आपला मन खरोखर थकले जाते आणि मन खचून देऊन घा तरी घाबरू नका म्हणून यिर्मयाचं पुस्तक फिफ्टी वन फॉर्टी सिक्समध्ये लिहिलेलं होता. आणि हेजकेल एकवीस पंधरामध्ये सुद्धा त्यांच्या हृदय गळून गेले. हा परिस्थिती बघून आपण मन आपल्याला खचून घेत जाते, थकलेले जाते. आणि तिसरा गोष्टी आत्मिक तक आत्मिक फेंटनेस दे. आणि हेजकेलमध्ये लिहिले एकवीस सत सातमध्ये तुमच्या आत्मा थकून जाईल, पुढचा येणारे श्रमा तुम्ही ऐकले तर तुमच्या आत्मा थकून जाईल, असा त्यांनी एक वॉर्निंग दिला होता. आपल्या जीवनामध्ये खरोखर ह्या तकवाचा कारण काय, म्हणजे हे तकवा, मी थकले नाही असं, तू थकले नाही असं देव बोलले तर आपल्याला काय मिळणार आहे? मिळणार आहे नक्की. गलतीचा पुस्तकामध्ये सहा आणि नऊ वचनामध्ये ना खचूत गेले तर त्या यथाकाळी आपल्याला पदरी पीक पडेल. टाईम आल्यावर तुमच्या बहुमान, तुमच्या प्रतिफल तुम्हाला मिळणार आहे. तू आज तू थकू नका, तर कुठल्याही परिस्थिती आल्यावर तुला प्रतिफल मिळणार आहे म्हणले. हिब्रीमध्ये पण बारा तीनमध्ये म्हणले, तुम्हाला एकदम परिस्थिती बघून, तुमचे जीवना बघून, म्हणजे तुमच्या परिस्थिती, तुमच्या ॲटमॉस्फिअर बघून अनेक वेळा तुमच्या मनामध्ये आत्मामध्ये थकवा येते. त्या टायमाला म्हणतात हिब्रीमध्ये मग बारा तीनमध्ये तुमचे मन कचून तुम्ही थकून जाऊ नये म्हणून ज्यांनी पाता पातकाने केलेले इतके विरोध सहन केलेले येशूला तुम्ही आठवण करा. किती सहन केले येशू प्रभू, आणि पापी लोक त्यांना किती त्रास दिले. त्या टायमाला सहन देवाने क दाखवलेले सहनशीलता तुम्ही विचार केल्यावर तुमच्या जीवनामध्ये थकवा येत नाही म्हटले. बरोबर आहे. आणि आपल्या जीवनामध्ये आता आपण विचार करूया. आणि जास्त जास्त म्हणजे असं परिस्थिती आहे, एक एकदा जगामध्ये निराधारणामुळे पण थकवा येते. निराधारण कसं आहे, एक एक्झाम्पल बायबलमध्ये बघितले तर लेया लेया किती चांगलं आहे आणि य लाबानाचा दुसरा मुलगी, पहिला मुलगी लाबानाचा, असं परिस्थितीमध्ये ती लहानपासून त्याला आजारी डोळा आहे, त्यांना आजारी डोळामुळे सारखं पाणी येतच असते. लोक बोलताना खेळताना लहान असताना म्हटले असेल, ए तुझा तू आम्हाला नको, तुम्ही खेळण्यामध्ये नको, असं त्यांना किती द्वेष केले. लहानपासून त्या मुलगी रडून रडून त्या डोळ्याचा पाणी जास्त झाले असेल पाप ते ज आणि डोळ्याला काहीतरी त्रास इन्फेक्शन झाले तर आपण काय करते, डोळा बंद करून झोपते.
असं करायला प्रॉब्लेम नाही. त्यानं खूप लोकांच्याकडून मिळाल्या निरादरणामुळं खूप त्यांनी रडत रडत असं झाले. असं परिस्थितीमध्ये असताना एक दिवस त्यांचे वडील आले त्यांच्याकडं. ते म्हणले, उद्या याकोबाचं लग्न आणि तुझं बहिणीचं बरोबर नाही आहे, तू तयार हो म्हणले. आणि आश्चर्य वाटलं ह्याला, बाबा असं का करते हो? आणि माझा बहीण माझ्या बहिणीला याकोब किती प्रेम करतो होता, किती प्रेम करतो होता, त्यांच्यासाठी सात वर्ष चाकरी केले नाही का? आणि माझा बहीण सारखं येऊन मला सांगायचं त्यांच्या प्रेमाच्या गोष्टी, याकोबाच्या प्रेमाबद्दल किती त्याने आनंदात, मला किती आनंद वाटतो होता माझ्या बहिणीला चांगला नवरा मिळाले म्हणून. असं बहिणीला मी फसवू का? अजिबात करणार नाही पप्पा म्हणले. मग त्यांनी काय म्हटलं, तू कसं खपणार आहे, तुला लग्न नाही झालं तर माझ्या घरी कसं पडून राहणार आहे, चालणार नाही मला, हे देशा आचार प्रमाण मोठीला लग्न झाले तर दुसरं, तू गप्प बस, मी काय सांगतो तू कर. त्या काळामध्ये त्या दिवशी पाप लेयाला किती त्रास झाले असेल, किती रडले असेल, त्यांचे उशी भिजले असेल पाप. पाप रडून रडून मला काय करायचं असं निरादरण, मला सगळं द्वेष करते, माझा वडील असं का बोलले मला, मी आता याकोबाचा आणि माझ्या बहिणीचा निराधारण पण द्वेष करणार आहे ते मला, मी हे समजल्यावर काय करू म्हटले. तरीसुद्धा त्याच्या वडिलांचा मन ऐकून ते नवरी मुलगी होऊन तयार झाले आणि लग्न झाले. दुसऱ्या दिवशी याकोब बघितले, याकोब बघितले काय बोलले असेल, अरे तुला तुझ्यावर तुझं बहीण किती विश्वास ठेवले, तुझं बहिणीचं संसारामध्ये आग लावले तू, आणि तुझं बहीण तुझ्यावर प्रेम करून सगळ्या गोष्टी सांगायचं, तू असं केले, तुला प्रेम करणार नाही, तू तुझ्याबद्दल मला द्वेष आहे असं स्पष्ट बोलले असेल. मग त्याच्या वडील वडिलाकडे गेले, त्यांचे त्यांचे झाले, परंतु त्यांना किती मन दुखले असेल, किती मन दुखले असेल. परंतु लग्न झाल्यावर त्यांनी एकच विचार केले, आता आम्ही पर आत्तापर्यंत माझ्या वडिलांचा गृहदेवता मूर्ती मी पूजा करतो होता, आता वडील आता लग्न झाले, माझा माझा नवराचा देवाला मी मानतो म्हणले, मानले. मग थोडा दिवसानंतर त्याला एक पहिला मुलगा झाले. मुलगा झाल्यावर किती चांगल्या गोष्टी आहे ह्या ह्या डोळा आजारी डोळाचा बाई, सारखं रडत नाही असले बाई, सगळ्यांच्याकडून लहानपासून द्वेष सहन केलेले बाई काय म्हणले माहिती आहे का, देवा तू खरंच चांगला देव आहे, माझा नवरा मला द्वेष करते, परंतु माझा नवराचा देव आहे, तू मला द्वेष करणार नाही, माझा ऐकलेस, माझं पाहिलेस देवा, म्हणून रुबेन दिले, रुबेन नाव दिले पहिला मुलगाला. आणि दुसरा मुलगा झाले आणि त्यांना शिमियोन, माझा श्रमा देवाने पाहिले बघा, म्हणजे पाहिले आणि ऐकले, मग असलं देव आहे, हे देवाला मी मानतो म्हणले. देवाकडे आले, पाहिले, आणि म्हणून रुबेन, आणि ऐकले म्हणून त्याला शिमियोन नाव ठेवले, आणि तिसरा लेवी नाव ठेवले, आणि चौथा नंतर यहुदा झाले. तेव्हा म्हणले त्यांचा विश्वास बलकट झाले. ते म्हणले सर्व जग मला सोडले तर पण नो प्रॉब्लेम, सर्व जगातपासून मला द्वेष मिळाला तर पण चालते, माझं स्वतः लोकांच्याकडून, माझ्या नवऱ्याकडून, माझ्या बहिणीकडून, माझ्या वडिलाकडून द्वेष मिळाले तर मला नो प्रॉब्लेम, माझा देव मला प्रेम करते. मी का थकायचं, मी थकले नाही देवा, मी थकले नाही देवा, मी थकले नाही म्हटले. आणि चौथा मुलगीला काय नाव ठेवले बघा माहिती आहे का, मी यहोवाला स्तुती करतो, यहुदा म्हणून नाव ठेवले. किती छान आहे ह्या बाई. ह्या बाईकडून आपल्याला किती चांगला धडा आपण शिकवते. आणि खरोखर ह्या बाईला कोणी नाही. आता ह्या वचन ऐकणारे हो, तुम्ही म्हातारी असू दे, वयस्कर असू दे आणि तरुण असू दे, माझ्या मुलानो, माझ्या मुलानो, तुम्हाला असला निराधार तुमच्या घरातला तुमच्याकडं मिळते असेल, रडू नका, थकू नका, थकू नका. तुझं देव तुला प्रेम करणार आहे. तुझं देव प्रेम तुला थकून देत नाही, असं प्रेम तुझ्याकडून मिळणार आहे. काय आमचे सून पटून देत नाही, आमचे सासू पटून घेत नाही, आमचे नवरा, आमचे बायको, आमचे मुलं, किती कंप्लेंट्स आहे आपला. कोणी पटू दे, कोणी पटून नाही घेतले, कोणी द्वेष करू दे, तुमचे देव तुम्हाला प्रेम करणार आहे. तुला तकून दिले नाही. ह्या लेया आजचा दिवस आपल्याला सांगतात, मला किती निराधारण मिळाले, मला कोणी प्रेम केले नाही, मला कोणी नाही. किती दिवस रडले असेल ती बाई, मला कोण नाही, मला कोण नाही. त्यांना देव मिळाले. तुला हे आज जिवंत देव तुला मिळाले तर आजपासून तू रडायचं बंद कर. आजपासून तू म्हण, मला जगात कोणी नसले तर, मी अनवॉन्टेड असले तर पण देवाला मी मोस्ट वॉन्टेड आहे. म्हणून तू असा आनंदाने थकू नका. लेयाचा लेसन आपण घेऊया. लेयाचा, म्हणून ते लेया काय केले, त्यांना किती मुलं झाले, पहिलं चार, नंतर दासीला दिले दोन, मग नंतर त्याला दोन झाले, आठ मुलं, नंतर एक मुलगी झाले. किती भाग्यवान झाले. ह्या बाई देवावर विश्वास ठेवले, देवाला बघून त्यांनी थकले नाही. माझा प्रिय मुलांनो, तुम्ही ह्या कंडिशनमध्ये असले तर, ह्या जगामध्ये कोणी तुम्हाला नाही प्रेम केले तर तुम्ही कधी थकू नका. ह्या बाई लास्टपर्यंत आणि खरोखर, आणि त्यांनी लिहितात ह्याच्यामध्ये उत्पत्ती एकोणपन्नास थर्टी वनमध्ये लिहिते, त्यांनी सगळं वाडवडील कुठं समाधी केले तिथं त्याला समाधी केले. म्हणजे याकोब सांगतात लेयाला मी तिथं समाधी केले. त्यांच्या प्रेम केलेले बा बाई राहेल लबाडी आणि गृहदेवता पूर्ण कर मूर्तीपूजा करणारे, आणि त्या त्या बाई खोटं बोलणारे बाई, ते चिडणारे बाई, हे सगळं सुंदर आहे. परंतु त्यांना हे सगळ्या गोष्टीमध्ये रस्तामध्ये रस्तावर ती मेले, त्यांच्या क्लोज झाले चॅप्टर. परंतु लेयाचा असं नाही. हे लेया त्यांच्या देवाला बघून थकले नाही, पुढं चांगला वाडवडिलांचा बरोबर झोपले होता. आज हे लेयाचा धडा आपण शिकूया. आणि दुसऱ्या गोष्टी, पहिला शमूएल तिसा अध्याय सहावा वचन, दावीद आपला देव परमेश्वर ह्याच्यावर भिस्त ठेवून गंभीर राहिले. आणि दावीदाच्या जीवनामध्ये किती कष्ट आले. आणि कधी अब्राहमाचं जीवन बघितले तर त्यांचे बायपासमध्ये जात होता, जास्त शोधना, जास्त टेस्टिंग नव्हता. परंतु दावीदाच्या जीवनामध्ये पा प्रत्येक पावलामध्ये किती कष्ट आहे. त्यांनी सौलाने त्यांच्या पाठीमागं पडले, त्यांना भीतले, भिवून काय केले, मग पुढे गेले आणि फलिस्ती देशामध्ये आफेकमध्ये गेले, राजाकडे आश्रय घेतले. मग त्या दिवसाने राजा हे सौलाच्या बरोबर युद्ध करायला जाताना ही पण पहिल्या नंबरमध्ये बसले आणि जात होता. आणि फलिस्ती सरदार सरदार लोक म्हणले, ओ राजा तुला काय अक्कल आहे का? म्हणले, ह्या माणूस सौलाचा मा माणूस आहे, उगाच आपल्याकडं नाटक करून तिथं गेल्यावर आपल्या लोकांना तिथं करेल, काय तरी करेल, आम्ही आम्ही तयार नाही, ह्या माणसाला पाठीमागं पाठवा म्हणले. आणि राजाने पाठीमागं बोलवले दाविदाला, अपमान आहे का नाही? दाविदा तू देवदूतासारखं आहे, मला माहिती आहे तुझा स्वभाव का, परंतु काय करू, ह्या लोक नाही म्हणते, तू पाठीमाग जाते का म्हणले, जाते म्हणले. असंच पळा आल्यावर इथं काय झाले माहिती आहे का? आणि सिग्लकमध्ये सर्व अमालेकी लोक सगळं जाळून टाकले, बायका पोरं सर्व घेऊन गेले. काय करू देवा, किती तेव्हा रडायला त्यांना शक्ती नव्हता लोकांना. अशा परिस्थितीमध्ये त्यांचे स्वतः लोक दगड घेतले त्याला मारायला. दावीद थकले नाही, दावीद थकले नाही. त्याच्या देवाचा बघून, त्याच्या देवाला आठवण करून भिस्त ठेवले, त्यांच्यावर भरोसा ठेवले, थकले नाही. पुढे गेले आणि देवा मी काय करू म्हटले, तू जा. मग देवाला विचारल्यावर जा तू त्या लोकांना तू जिंकून आणणार. मग गेले, जाताना एक अमालेक येऊन पडले. तो म्हटले, मी चांगला असताना माझा मालक चांगला करतो होता, मी आजारी पडले म्हणून सोड सोडून गेले. हो, जगाच्या रीती असंच आहे, आपण काय उपयोग नसले तर कोणी आपल्याला प्रेम करत नाही. मग त्या माणसाला म्हटलं, हे दा दाविदासाठी तो माणूस ठेवले देवाने. आम्हाला की माणूस म्हटले, अरे तू तुझा तुझं गावाला रस्ता दाखवा, तुला मी आम्ही तुम्हाला मी हे करतो, तुला भीती नाही असं बोलले. मग तो दाखवले आणि जाऊन त्या लोक बिन बिनदास म्हणजे काय काळजी नसताना सगळं का हे करत होता. त्या टायमाला जाऊन दावीद थोडा का लोकांमध्ये जाऊन जिंकून सर्व गोष्टी परत मिळवून आणले. बायका पोराचा गोष्टी सगळं सगळं काय काय घेऊन गेले सर्व गोष्टी त्यांनी घेऊन आले. दावीद थकले नाही. बघा दावीद की दावीद आज सांगते आपल्याला, मी थकले नाही. असं परिस्थिती लोक माझं लोक दगड घेतले, माझं सगळं गेले, मी थकले नाही. मग दावीदाकडून तुमच्या जीवनामध्ये माझा प्रिय मुलानो, हे ऐकणारे मुलानो, तुमच्या जीवनामध्ये सर्व गेले असं वाटू दे, तुमचे मुलं मेले असू दे, तुमच्या आस्ती गेले, तुमचे प्रॉपर्टी गेले, तुमचे पैसा गेले, तुमचे आरोग्य गेले, डोंट वरी, कोनो प्रॉब्लेम, तुम्ही देवावरून भरोसा ठेवले, देवाकडून तुम्ही थकू नका. थकले नसले तर तुला प्रतिफळ आहे आणि थकू नका असं दावीद सांगतात. आपण पुढं जाऊया खरोखर. आणि नंतर तिसरा गोष्टी एसाव आणि या उत्पत्ती पंचवीस ह्याच्यामध्ये एसावला भूक लागले, ते शिकारीला गेल्यावर ते भूक लागल्यावर त्याला खूप भूक लागली, मी मरणार आहे बाबा, लवकर लवकर द्या म्हणले. तो तिचे भाऊ काय म्हणले, तुझा ज्येष्ठत्वाचा हक्क विका म्हणले. ह्या माणसाला, हे एसावला कुठला किंमताचा वस्तू काय नाही किंमताचा वस्तू त्यांना कळालं नाही. हे पिढ्याने पिढ्या आलेले आशीर्वाद एक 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 जेवणासाठी त्यांना काढून टाकले. नको, विकत घेतले, विकून त्यांनी जेवण एक दिवस नाही खाल्ले तर मरत नाही असं करे, the wrong रूटमध्ये गेले. आणि दुसरं एक आहे, आणि सौलाचा बरोबर लोक आहे. सौल म्हटले युद्धाला जाताना उपवास करा म्हटले, आणि ते एक मूर्ख आलं विचार आहे, त्या मूर्ख विचाराने ते सगळं थकले युद्ध करून आणि खायला खूप भूक लागले. नंतर ते बलिअर्पण करताना कच्चा रक्ताचा बरोबर खाल्ले. देवाला आवडत नाही, देवाचा इच्छा नव्हतं, देवाचा आज्ञा नव्हतं, असं खाऊन रॉंग केले, चूक केले, पाप केले. हो माझं प्रिय मुलानो, प्रिय देवाचा मुलानो, तुमच्या जीवनामध्ये काहीतरी उणे आहे, तुमच्या अनारोग्य परिस्थिती असू दे, तुमच्या आकली म्हणजे भूक असू दे, तुमच्या पैसाचं आर्थिक परिस्थिती असू दे, असमाधान परिस्थिती असू दे, रॉंग रूटला जाऊ नका. तुम कधी थकले तर थकले तर नक्की रॉंग रूटला जाणार आहे. रॉंग रूटने पैसा कमवू नका, रॉंग रूटने काय सगळं सलाहा देऊ नका. तुमच्या सर्व गोष्टी प्रार्थनामध्ये ठेवा. तुम्ही थकले तर तुमच्या काय उपयोग नाही, तुमचे झिरो सगळं जाणार आहे. असंच झाले. आणि किती घरातला अनेक लोक, ख्रिस्ती लोक, आपण देवामध्ये असलेले लोक, घरात किती असमाधान आहे. बायको एक एकदा पळून जाते, मुलं नसते, मुलं व्यवस्थित नाही, ऐकत नाही, मग वडील असं, आणि किती एक एक सोडत नाही, असला नादामध्ये पडलेले असते. तुम्ही समाधानामध्ये आहे ना माझं प्रिय मुलांना, माझं प्रिय बहिणीनं, तुम्ही थकू नका. का माहिती का, फुटलेले, तोडलेले आणि मोडलेले, तुटलेले, बिघडलेले रिपेअर करायला आपला देव फेमस आहे. देवाला स्तुती असो, आपला देव फेमस आहे. काही असू दे, तुम्हाला छानपैकी रिपेअर करून देणार, नवीनपेक्षा चांगलं करून देणार आहे देव. तुमच्या जीवनामध्ये काय असले तर प्रार्थनाकडे ये, देवाकडे या. आणि ह्या तीन गोष्टी तुम्ही, ह्या तीन लोक आपल्याला शिकवलेल्या गोष्टी तुम्ही ऐकून घ्या. लेयाला सर्व गो सर्व लोक निरादरण केले, द्वेष केले, परंतु थकले नाही म्हटले. त्यांनी हात वरती करून मी थकले नाही बाळ, आणि आपल्याला सांगा लागले. बायबलमध्ये कोण कोण वाचणार आहे ते सगळ्यांना सांगा लागले, मी थकले नाही, मला प्रभू आहे. दुसरा, दाविदाला स सर्वस्व गेले, परंतु देवाला बघून मी थकले नाही म्हटले. तिसरा, आणि हे थकून रॉंग रूटमध्ये गेले, परंतु देव म्हणतात मी फेमस आहे, मी सगळं रिपेअर करतो, सगळं मी बा चांगलं करतो, तुम्ही रॉंग रूटने जाऊ नका, तुम्ही थकू नका म्हणले. मग आपण थकायचं नाही म्हणल्यावर काय करू? प्रार्थना करायचं. कसं प्रार्थना करायचं? लूक अठरा अठरा एकमध्ये सर्वदा प्रार्थना करा. आणि देवाने एक धाकला पण सांगितले. एक विधवा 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 बाई आले, एक जज कला सारखं ते मला न्याय करा, मला न्याय करा, मला न्याय करा असं सांगतो होता. ह्या ह्या जज कसं देवाला भिणार नाही, माणसाला भिणार नाही, असला माणूस आहे. थकून ह्या बाई सारखं येऊन थकून, त्यांनीच थकून ह्याला पहिला जजमेंट देऊया म्हटले. असं म्हटल्यावर त्यांनी प्रेम करून त्याने रक्ताने विकत घेतलेले त्यांचे मुलं वरडताना, ते करताना, संकटात आरोळी देताना त्यांनी बघणार नाही का रे? नक्की बघणार आहे. तुम्ही प्रार्थना करा, तुम्ही थकू नका. आणि मेफीबोशेथचा एक सेवक आहे, त्याच्या दुसरा शमूएल सोळा दोनमध्ये सीबा आहे त्याचे नाव. आणि दावीद त्यांनी सर्व राजवाडा सोडून मग अरण्यात जाताना मग त्यांनी द्राक्षारस आणले. का कशाला द्राक्षारस आणले? अय्या मग हे अरण्यामध्ये थकलेले आपल्या लोकांच्यासाठी आणले. हो, खरं द्राक्षावल्ली येशू आहे. येशूचा रस तुमच्यामध्ये आहे, येशूचं कनेक्शन तुमच्यामध्ये आहे, येशूचं बरोबर तुम्ही जोडले असले त्यांचा रस तुमच्यामध्ये आहे. तुम्ही तुमच्या तकवामधून तुम्हाला उल्हास मिळेल, तुम्हाला उज्जीव मिळेल, तुम्ही नक्की देवाकडे येईल, देवाने तुम्हाला चांगलं करेल, अनेक लोकांच्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करेल. बघा आणि तुम्ही बघून ठेवा, तुम्ही थकले तर देवाला देवी देव काय करणार नाही. तुम्ही नाही थकले ना, देव एक सर्टिफिकेट आपल्याला तुम्हाला दिले ना, माझा बाळ, माझा मुलं, तू थकले नाही, शाबाश असं म्हटले ना, त्या सर्टिफिकेट घेऊन प्रभूला भेटायला जाऊ, नंतरचं प्रतिफळ आपल्याला मिळेल. खरोखर आपण आपल्या जीवनामध्ये आलेले अनेक सुनामीला, अनेक प्रॉब्लेम्स, अनेक टेन्शनला पुढं जाऊया. ह्या बायबलमध्ये असलेले तीन उदाहरण घेऊया आणि पुढं जाऊया. असं करण्यासाठी आपला प्रभू येशू ख्रिस्त आपला थकून देणार नाही, असा येशू ख्रिस्त च्या नावावर हे सर्व गोष्टी होऊ दे. आमेन, आमेन. आपण प्रार्थना करूया. सर्वजण आपण प्रार्थना करूया. आमचे प्रेमाळू दयाळू देव बापा, तुला खूप खूप आभारी आहे प्रभू. खरोखर आमच्या जीवनामध्ये आज मी बरं आहे प्रभू, उद्या माझ्या जीवनामध्ये काय होते मला माहीत नाही. माझं अनारोग्य परिस्थिती असू दे, आर्थिक परिस्थिती असू दे, किती उणे माझ्या जीवनामध्ये येते मला माहीत नाही प्रभू. अनेक नवीन टेन्शन येईल, अनेक नवीन प्रॉब्लेम्स येईल प्रभू. अशा परिस्थितीमध्ये प्रभूच्या आगमनासाठी तयार असताना आमच्या जीवनामध्ये थकणारे परिस्थिती, थकणारे उदाहरण, थकणारे टेन्शन ये यात येत आले प्रभू. प्रभू आजचा आम्ही वाचले प्रमाण दाविदासारखा समस्त सर्व सर्व गेले तर सुद्धा, सर्व नुकसान झाले तर सुद्धा तुझ्या नावावरून भरोसा ठेवले, तुझं भिस्त ठेवले, म्हणून त्यांनी थकले नाही प्रभू. त्यांच्यासारखा मला होऊ दे. आणि प्रभू घरातपासून सर्व गोष्टी सर्व लोकांच्याकडून निरादरण झालेले, द्वेष अनुभव झालेले लेया आम्हाला सांगत असते, मी थकले नाही, मी थकले नाही म्हणून. आम्ही पण त्यांच्याकडून ऐकून शिकून मी देवाला पाहिजे. मला कोण हे जगात नसले तर पण हे आम्हाला जे कोण तू आहे प्रभू, असं मग असं भरोसा ठेवून तुझ्याकडं नाही थकत पुढं जाऊ दे प्रभू. प्रभू आमच्या आर्थिक परिस्थिती आणि हे येशासारखा रॉंग रूटमध्ये आम्ही जावल, मिसयूज आम्ही करून देऊ नका प्रभू. आम्ही थकले तर नक्की रॉंग रूटमध्ये जाणार आहे, म्हणून आम्हाला थकून देऊ नका प्रभू. आमच्या प्रिय श्रोतांच्यासाठी पा प्रार्थना करते. ह्या तीन परिस्थिती त्यांच्यामध्ये पण आहे प्रभू. प्रत्येकांच्या बरोबर बोला प्रभू, आज प्रत्येकांच्या बरोबर बोला. त्यांनी पण आजपासून प्रार्थना करणार आहे, मी थकले नाही, मी थकले नाही, तू थकले नाही असं प्रभूकडून त्यांना सर्टिफिकेट पाहिजे प्रभू. म्हणून असा परिस्थिती द्या प्रभू, असं सर्टिफिकेट आम्हाला द्या, तुला भेटायचं अगोदर असं द्या म्हणून प्रत्येक श्रोतांना तू हे कर प्रभू. अनेक परिस्थितीमध्ये थकलेले आता मला होणार नाही ह्या गोष्टी, आज पण असं निर्णय केलेले अनेक लोकांना उठवा प्रभू, त्यांना ताकद द्या, त्यांना ताकद द्या, त्यांना बळ द्या. आजच आज त्यांना उज्जीव करा. ह्या वचनाद्वारा तुम्ही बोला प्रभू, मदत करा. हे सर्व सर्व मान महिमा गौरव तुला आज समर्पण करतो. येशू ख्रिस्ताच्या नावावर हे सर्व प्रार्थना तुम्हाला समर्पण करते प्रभू, स्वीकार कर. आमेन, आमेन, आमेन.